आनंद चंदनशिवे आणि गणेश पुजारी यांच्या पाठपुराव्यातून बाळे परिसरातील अतिवृष्टी आणि पूरस्थिती बाधित कुटुंबांच्या खात्यावर शासन अनुदानाची रक्कम जमा झाली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे आणि माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी बाळे परिसरातील ज्या नागरिकांची घरं अतिवृष्टीमुळं पाण्याखाली गेली, ज्यांचं नुकसान झालं, त्यांना शासनाकडून त्वरित मदत मिळाल्यास एक मोठा आधार होईल. या अनुषंगानं परिसरातील नागरिकांना योग्य ती मदत करण्याची मागणी केली होती. यानुसार बाळे परिसरातील राहुल नगर, पाटील नगर, माहेश्वरी नगर आणि संतोष नगर या नुकसानग्रस्त भागांचे ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, त्याचबरोबर महापालिका विभागीय अधिकारी तसंच स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत पंचनामे करून महापालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाकडून राज्य शासनाकडं प्रस्ताव पाठवण्यात आला. राज्य शासनानं मागील आठवड्यात दिवाळीपर्यंत सर्व नुकसानबाधित कुटुंबे आणि शेतकऱ्यांना रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं आश्वासित केल्यानुसार प्रत्यक्षात नुकसानग्रस्त कुटुंबांच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानं नुकसानग्रस्त कुटुंबियांनी तसंच माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी यांनी महापालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि राज्य शासनाचे आभार मानले. नुकसानग्रस्त भागातील कुटुंबांना मदत मिळण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, मंडल अधिकारी संतोष कांबळे, ग्राम महसूल अधिकारी सिद्धाराम कराळे, कृषी अधिकारी तृप्ती गुंड, महसूल सेवक राहुल तोडकरी, पालिकेचे विभागीय अधिकारी प्रकाश सावंत, अभियंता राघवेंद्र गायधनकर, सहाय्यक अभियंता गौरव सस्ते, विकास सर्वगोड, अग्निशमक दलाचे कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.